नमस्कार फ्रेंड्स, खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकणारी सांडगी मिरची बनवणार आहोत. तर तळून बघूया. ही तळताना तेल एकदम कडकडीत करायचं नाही, थोडंसं नॉर्मल करायचं, कारण ती लगेच करपते. तर बघा कशी छान आणि खिचडीबरोबर खूप छान लागते. तर आपण ही अर्धा किलो मिरची घेतलेली आहे आणि ही लगेच पिकते, त्यामुळं आणली की कर लगेच करायची. तर आपण त्यासाठी मीठ, मेथी, मोहरी, जिरे, हळद पूड आणि घट्ट दही घ्यायचं आहे आणि धणे घ्यायचे आहेत. आता ही जी मिरची आहे ती चांगली स्वच्छ धुवून रात्रभर अशी सुकायला ठेवून नंतर कपड्याने चांगली पुसून मधून चिरून घेतली. आता आपण हे धणे भाजणार आहोत. तर साधारण मी इथे बघा अर्धी वाटी धणे घेतलेले आहेत. धणे जास्त घ्यायचे आहेत आणि सुरुवातीला धणे भाजले की असं साईडला करून मग मेथी घालायची. मेथी अर्धा चमचाच घेतलेली आहे, जास्त मेथी घातली की कडवटपणा येतो. मग जिरे टाकायचे, जिरे एक चमचा घेतलेला आहे. हे चांगलं भाजलं की असं मध्ये साईडला करून जे आपण नवीन वस्तू टाकू ती टाकायची आणि भाजायचं. शेवटी हे मी एक चमचा मोहरी घेतली, ती पण चांगली अशी भाजून घ्यायची. आता हे सगळंच भाजून झालं, गार झालं की मग मिक्सरवरती थोडंसं असं भरडं बारीक करून घ्यायचं, जास्त फाईन बारीक करायचं नाही आहे. तर आपण आता हे बारीक करून घेऊया. आता ह्या मिरच्या आपण जसं जसं भ भरू तसं आपण साईडला करणार आहोत. आता एका बाउलमध्ये मी हे सगळं मिश्रण जे आपण वा बारीक केलं होतं ते घेतलं. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक छोटा चमचा हिंगपूड टाकायची, हळदपूड टाकायची, एक अर्धा लिंबू मी इथे पिळून टाकलेला आहे. लिंबूने छान असा आंबटपणा छान येतो. आणि जाळ म्हणजे घट्ट दही घ्यायचं किंवा हे दही तुम्ही थोडंसं असं पाणी त्याचं गाळून घेतलं तरी चालेल. आणि चांगलं सगळं हे मिक्स करून आता ह्या मिरच्या आहेत त्या मिर आपण मधून चिरलेत त्याच्यामध्ये ह्या असं मसाला सगळा व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. आणि थोडीशी अशी मिरची दाबायची म्हणजे मसाला सुकल्यानंतरनं बाहेर पडणार नाही आहे. तर आता हे एक एक करून मी मसाला भरून घेते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्यवस्थित असं छान भरू भरायचं आणि अशी मिरची दाबायची. आता बघा हे सगळे आपले मसाला भरून झालेला आहे. आता आपण ही चांगली उन्हाला अशी सुकवून घेणार आहोत. तर कडक उन्हामध्ये सुकवायची म्हणजे मग छान अशी वर्षभर टिकते. तर आपली बघा आता ही सुकल्यानंतर अशी दिसते. खूप छान टेस्ट लागते खिचडीबरोबर, भाताबरोबर, मसाले भाताबरोबर. आणि ही भाजताना तेल थोडं जास्त कडकडीत करायचं नाही आहे. तर मस्त आपली झाली आहे सांडगी मिरची.